अमेरिकेतील वाईन यार्ड्स कसे असतात याच्याबद्दल आता आपण बघूया. हा आपल्याला San Francisco to Los Angeles ह्या रस्त्यावर असलेला एक वाईन यार्डला आपण थांबलेलो आहे. हे वाईन यार्ड आहे आणि त्याच्या मागच्या साईडला इकडे सिटिंग एरिया आहे.
आणि ह्या आहेत वाईनयार्ड्समधील द्राक्षांच्या बागा. येथे द्राक्षांचे मुबलक प्रमाणात उत्पादन करून नंतर त्यापासून विविध प्रकारच्या वाईन्स बनवल्या जातात. ह्या वाईनयार्डमधील सिटिंग एरियामध्ये बसून तुम्ही येथील वेगवेगळ्या प्रकारची वाईन टेस्ट करत येथील स्थानिक पदार्थांची मेजवानी घेऊन ह्या संपूर्ण एरियाची मजा घेऊ शकतात.